गझल अशी आहे की कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना, कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना, लगोलग हात माझा धर
वा. मला भेटून जाताना. वा वा.
कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना, लगोलग हात माझा धर मला भेटून जाताना. आणि हा शेर आहे की असू दे केवढी घाई, चुकू दे ट्रेन एखादी.
वा
वा वा.
असू दे केवढी घाई, चुकू दे ट्रेन एखादी, जरा रेंगाळ ओठावर मला भेटून
वा वा वा.
वा वा.
आणि हा शेर आहे की गळ्याशी जीव येतो अन पुन्हा भरतात हे डोळे.
वा.
गळ्याशी जीव येतो अन पुन्हा भरतात हे डोळे, किती होते तुझी थरथर मला भेटून
वा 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 वा.
आणि हा शेर आहे की सुगंधी देह श्वासांच्या खुणांनी माखला गेला, सुगंधी देह श्वासांच्या खुणांनी माखला गेला, पसारा तू तुझा आवर मला
वा वा वा.
जाताना. वा वा वा.
आणि हे शेवटचे काही शेर आहेत की नदीचा काठ हळवा आपुल्या कानात कुजबुजतो.
वा वा वा.
वा.
नदीचा काठ हळवा आपुल्या कानात कुजबुजतो, तुला फुटला नवा पाझर मला
वा. क्या
क्या बात है, क्या बात है.
तुला
फुटला नवा पाझर. वा.
मला भेटून
जाताना.
आणि हा शेवटचा शेर आहे की मला इतके समजले की पुन्हा भेटायचे नाही, मला इतके समजले की पुन्हा भेटायचे नाही,
हा.
नाही.
तुला आहे तुझे छप्पर मला भेटून
क्या बात
वा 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 क्या बात है, क्या बात है.
वा.
काही बिनसले जर
वा.
वा वा.
भेटून जाताना, लगोलग हात
हात माझा धर
मला भेटून जाताना. वा वा.
वा वा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.